नमस्कार, यशस्वी उद्योगच्या या व्हिडिओ कोर्समध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. दिवसाचे 1 ते 2 तास काम करून महिना कमीत कमी 5 ते 6 हजार रुपये कसे कमवायचे हे शिकण्यासाठी मी हा कोर्स जॉईन केला आहे. या कोर्समध्ये आपण एक ई-बुक तयार करून ते वेगवेगळ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सेल करून कशा प्रकारे कमीत कमी 5 ते 6 हजार रुपये कमवू शकतो हे शिकणार आहोत. या कोर्समध्ये आपण ई-बुक कसं तयार करायचं, त्यासाठी विषय कसे निवडायचे, कोणकोणत्या प्लॅटफॉर्मवर आपण ते सेल करू शकतो आणि विशेष म्हणजे आपण त्यातून पैसे कसे कमवू शकतो हे संपूर्ण या व्हिडिओ कोर्समध्ये पाहणार आहोत. या कोर्सला सुरुवात करण्याआधी तुम्हाला स्वतःला एक प्रॉमिस करायचं आहे की या कोर्समध्ये आपण जे काही शिकू ते आपण प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करू आणि त्यातून अर्निंग करू. बऱ्याच काय होतं, आपण कोर्स जॉईन करतो, कोर्स पाहतो आणि परत सोडून येतो, त्याच्यावर काम काही करत नाही. तर आपल्याला तसं करायचं नाही आहे. आपल्याला ह्या कोर्समधून जे काही नॉलेज भेटेल ते प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करायचं आहे. भले 1, 2, 3 महिने तुम्हाला लागतील यामध्ये ट्रेंड होण्यासाठी किंवा तुम्हाला त्यातून चांगली अर्निंग होण्यासाठी. तर तुम्हाला हे प्रॅक्टिकली करायचं आहे, त्याला वेळ द्यायचा आहे, तरच तुम्ही महिना कमीत कमी 5 ते 6 हजार रुपये आणि जास्तीत जास्त तुमची जेवढी मेहनत असेल त्या मेहनतीच्या हिशोबाने तुम्हाला पैसे अर्निंग करता येणार आहेत. त्यामुळं वेळ न घालवता या व्हिडिओ कोर्सला आपण सुरुवात करूया. भेटूया फर्स्ट चॅप्टरमध्ये.